अगदी कळीदार असे लाडू इथे आपले तयार झालेले आहेत. यंदाच्या दिवाळीत आपण असे सुबक लाडू बनवूयात. चला तर यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, daryachinakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. इथे आपण बेसनच्या कळीचे लाडू बनवण्यासाठी म्हणजे शेवेचे लाडू बनवण्यासाठी एक पाव एवढं बेसन घेतलेलं आहे, म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम एवढं बेसन घेतलेलं आहे आणि एक पाव एवढी साखर घेतलेली आहे, म्हणजेच अडीचशे ग्रॅम एवढी आपण साखर घेतलेली आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, कोणालाही सहज जमेल अशी. चला तर लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे बेसन पीठ मी चाळून घेतलेलं आहे. चाळून घेतलं ना की काय होतं, लम्स पडत नाही, गोळे गोळे गठ्ठे वगैरे पडत नाहीत. थोडं थोडं करून आपण सगळं मिश्रण ह्या टोपात घालून घेऊया. मी एक वाडगा घेतलाय, कमी क्वांटिटी मध्ये बनवतोय म्हणून एक छोटासा वाडगा घेतलाय. इथे एक वाटीभर एवढं पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं करून इथे आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय, कारण बेसन काय होतं लगेच वितळलं जातं, म्हणून एकदमच सगळं पाणी टाकू नका. इथे आपण चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. मिठाने काय होते, खूप छान अशी चव येते. पीठ इथे आपलं व्यवस्थित असं मळून झाले, मळून म्हणजे चांगलं असं फेटून घ्यायचं पीठ. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी असली पाहिजे, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. हे बघा असं मीडियम. हम्म हे बघा, हम्म मला इथे पाऊण वाटीभर एवढं पाणी लागलं हा हे पीठ मळण्यासाठी. शेवेसाठी पीठ आपलं इथे आता तयार आहे. इथे मी सोऱ्या घेतल्या, त्यातल्या कोणती जाळी घ्यायची ना ते तुम्हाला मी सांगते. हा, ही जास्त मोठी जाळी आहे, ही नायलॉन साईजची जाळी आहे आणि ही मीडियम साईजची जाळी आहे शेव पाडायची. तर आपण ही मीडियम साईजची जाळी घेणार आहोत. नायलॉन साईज आहे, नायलॉन साईज आहे ती अजिबात नाही घ्यायची किंवा मोठी अजिबात नाही घ्यायची. तर आपण ही मीडियम साईज घेतोय. ते दिसायला खूप छान दिसतात आणि खायलाही खूप छान लागतात. तर इथे आपण हा सोऱ्या घेतला, त्या सोऱ्याला तेल वगैरे लावायची काही गरज नाही मला वाटत. तर आता ही जाळी टाकून घेऊया. ह्या जाळीचा जो काटेरी भाग असतो ना तो बाहेरच्या साईडला ठेवायचा आहे, म्हणजे इकडे ठेवायचा आहे आणि ही आतमध्ये ठेवायची. हे बघा, हम्म आपण आता पीठ टाकून घेऊया. सोऱ्यात आपण पीठ भरून घेऊयात. अगदी घट्ट असं पीठ आहे.
मावेल तेवढं पीठ असं दाबून दाबून भरायचंय. हा, इथे एकीकडे मी तेल तापत ठेवलं तर तेल छान असं गरम झालंय. शेव बनवताना काय करायचंय, गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा आहे. छान अशी चकली पाडून घ्यायची. छान अशी शेव पाडून घ्यायची. गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा आहे आपल्याला, बारीक नाही करायचा. शेव आपल्याला जास्त कडकडीत अशी कुरकुरीत नाही बनवायची आहे, दोन्ही साईडला व्यवस्थित शिजवून घ्यायची, पण ती जरा नरमच राहिली पाहिजे, अशी इतपत अशी शिजवून घ्यायची. आणि आता काढून घेऊयात. शेव काढून झाली की गॅसचा फ्लेम बारीक करायचा, कारण हा जो कचरा सगळा पडलेला असतो ना तो सगळा क्लीन करून घ्यायचा आहे आपल्याला. आता दुसऱ्यांदा आपण शेव टाकतोय, गॅसचा फ्लेम पुन्हा एकदा फास्ट करून घ्यायचा आहे आणि शेव पाडून घ्यायची. शेव वरती आली की अलगद हाताने पलटी करायची. आपल्याला शेव इथे कुरकुरीत बनवायची नाहीये, शिजून द्यायची पण नरमच ठेवायची. ह्या टिप्स लक्षात ठेवा. जेव्हा शेव कुरकुरीत अशी होते ना कडक, तेव्हा लाडू वळायला ना जरा कठीण पडतात. शेव कुरकुरीत झाली की पाक शोषला जात नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. लाडू वळायला जरा कठीण पडतात. शेव पाडून झाली की लगेच अशी काय करायचे, झाकण देऊन ठेवायचे, म्हणजे ती मऊच राहते, कडक होत नाही. आता उरलेल्या सगळ्या ज्या साऱ्यातलं जे पीठ आहे त्याची आपण शेव बनवून घेऊया. इथे आपण आता जाड बुडाची अशी कढई घेतलेली आहे, जेणेकरून पाक खाली चिटकू नये. शेव आपली बनवून झाली, मी झाकून ठेवली आहे. इथे एक पाव एवढी साखर घेतलेली आहे, ती टाकून घेऊया. आणि साखर बुडेल एवढंच पाणी घ्यायचंय आपल्याला. साखर बुडेल एवढंच आपल्याला पाणी सुद्धा घ्यायचं आहे, कारण जास्त पाणी घेतलं की काय होतं की पाक बनायला जास्त वेळ लागतो. इथे मला छोटा ग्लास एवढंच पाणी लागलं आणि एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. गॅसचा फ्लेम मोठा करून घेऊयात. तुम्हाला आता कलर टाकायचा असेल तर कलर टाकू शकता, ऑप्शनल आहे, कारण या शेवेचा ओरिजिनल येलो कलरच खूप सुंदर दिसतो. एकीकडे पाक बनतोय तोपर्यंत आपण शेव आहे तिचा चुरा करून घेऊया. आता शेव बनवताना काय, पीठ पातळ होतं त्यामुळे पिठाचे असे गोळे तयार होतात मध्ये मध्ये, तर हे गोळे काढून घ्यायचे बाजूला. हम्म आणि गोळे ना फेकून नाही द्यायचे आता, म्हणजे त्या गुठळ्या आहेत फेकून नाही द्यायचे, ह्याची आपण चटणी बनवू शकतो. भाकरीसोबत खायला खूप सुंदर लागते हा ही चटणी. गुठळ्यामध्ये लसूण, मिरची पावडर, मीठ वगैरे टाकून ना ही चटणी खूप सुंदर बनते. हे असे गुठळ्या असतील ना तर त्या बाजूला काढून घ्यायच्या. हा, सुंदर मऊ मऊ अशी झाली हा आपली. अगदी कच्ची नाही ठेवायची आहे, कारण हे लाडू आपल्याला निदान दहा दिवस तरी टिकवायचे. तसं पण ना बुंदीचे असे शेवेचे लाडू म्हणा जास्त दिवस टिकतच नाहीत, कारण ते मऊ असे तळलेले असतात, मऊ असतात, म्हणून दहा दिवस तरी हे टिकतात लाडू, असं काही टेन्शन नाही त्याचं. आणि कोणालाही सहज बनतील असे हे लाडू इथे आपले बनतात. मी सांगितलेल्या सगळे टिप्स फॉलो केल्या तर तुम्हालाही सहज जमतील, कुणालाही सहज जमतील. असं जास्त विचार करण्यासारखं काहीच नाहीये या लाडूमध्ये. जेवढ्या प्रमाणात तुम्ही बेसन घ्याल तेवढ्याच प्रमाणात साखर घ्यायची बस. इथे पाक आपला छान असा तयार झालाय. त्याचा फ्लेम लगेच बंद करायचा, कारण आपण चेक करेपर्यंत काय होतं तो अजून पुढे शिजत राहतो. आता ही जी शेव आहे गरम गरम पाकातच टाकून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित आणि अर्ध्या तासासाठी झाकून ठेवून देणार आहोत आपण. तेवढा पाक व्यवस्थित साखरे शेवेला लागला पाहिजे. अशी व्यवस्थित पटापट मिक्स करून घ्यायचे आणि झाकून ठेवून द्यायचे. अर्धा तास झालेला आहे, झाकण खोलून पाहूयात. मिश्रण छान मऊ पडलंय बघा, छान असं मिळून आलंय पाकात. हलकंसं असं कोमट आहे अजून. लाडू वळायला खूप छान पडतील आता. हे असंच हवं कोमट, लाडू वळायला जास्त त्रास होणार नाही. आता हे सगळं मिश्रण आपण एका परातीत काढून घेऊयात. मिश्रणात आता वेलची पूड टाकून घेऊयात. खरं तर हे शेवीच्या लाडूमध्ये ना काजू बदाम वगैरे नाही टाकले जात, हे असेच वळले जातात गावाकडे वगैरे. पण दिवाळीचा सीझन आहे, दिवाळीसाठी आपण हे सगळे काजू बदाम याच्यात टाकणार आहोत आणि ते दिसायला सुद्धा खूप छान दिसतील. ते सगळे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. वेलची पूड पण यात आपण टाकली ना, ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करायची आहे. मिश्रण छान असं कोमट कोमटच आहे. हे लाडू ना बनवायला अतिशय सोपे आहेत, फक्त पाक बनवताना ना जरा काळजी घ्यावी लागते. आपल्याला इथे एकतारी पाक नाही बनवायचा. एकतारी पाक बनवला की हे मिश्रण खूप कडक होतं आणि लाडू वळतच नाही त्याचे. ठीक आहे, त्यामुळे अतिशय काळजी घ्यायची. सुके मेवे टाकल्यानंतर इथे आपण दोन चम्मच एवढं तूप घेतलंय, ते टाकून घ्यायचंय. तुपाने ना खूप छान अशी चव येते लाडूला.
दोन चमचे एवढं तूप घेतलं आणि मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करायचं. तुपाने काय होतं, लाडूला खूप छान अशी चव येते, सुगंध येतो आणि शाईन देखील येते लाडूला. असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण हे लाडू वळायला घेऊयात. ओके, एक पिस्त्याचा काप असा ठेवायचा तळ हातावर. लाडूचं मिश्रण घ्यायचं थोडं, एका मुठीत जेवढं मावेल ना तेवढंच घ्यायचं आपल्याला. पिस्त्यामुळे ना खूप सुंदर दिसतात हे लाडू. तुम्हाला इथे मगज घ्यायचं असेल ना, कलिंगडचं बी, तरीही चालेल. अतिशय सुंदर हलका आणि चमकदार असा लाडू तयार झालाय. किती सुंदर दिसतोय, सुबक दिसतोय अतिशय. सुक्या मेव्याने अजूनच या लाडूची शोभा वाढवली. किती सुंदर दिसतोय. मग आत्ताच्या दिवाळीत तुम्ही नक्की ट्राय करा. मी अशाच पद्धतीने सगळे लाडू वळून घेते. इथे आपले अर्धा किलोच्या एवढ्या प्रमाणातले लाडू तयार झालेले आहेत. एक मी याच्यातला देवबाप्पाच्या पुढे ठेवलाय आणि बाकीचे आपण इथे प्लेटमध्ये ठेवलेले आहेत. अतिशय सुंदर आणि सुबक इथे लाडू आपले तयार झालेत, कळीदार असे. बघू शकता किती सुंदर आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा. हे लाडू बनवण्यासाठी मी सुरुवातीपासून ज्या काही टिप्स सांगितल्या त्या संपूर्ण तुम्ही फॉलो केल्या ना तर व्यवस्थित तुमचे असे सुबक लाडू तयार होतील. अतिशय सोपे लाडू आहेत, काही विचार करण्यासारखं काहीच नाहीये याच्यात. कळीच्या लाडूचा माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझे चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन दिवाळीच्या फराळांसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.